तर मित्रांनो, आपण बघतोच आहे सध्या काय चाललं आहे आणि आपले बैलगाडी क्षेत्रातील एक नामवंत आणि प्रसिद्ध असे आपले रणजित सर निंबाळकर यांच्यासोबत जी घटना घडली आणि आज ते आपल्यातून म्हणजे गेलेले आहेत आणि एक चांगलं व्यक्तिमत्व होतं. आज ते मला तर वाटतं एक वर्षापूर्वीच आलेले होते या क्षेत्रामध्ये. त्यांचा Sunder बैल असेल किंवा Sarja असेल, या बैलांनी त्यांचं नाव अखंड महाराष्ट्रभर केलं आणि प्रत्येक वेळेस ते म्हणजे मुंबईला पण येत असायचे, परत वरती घाटावरती पण असायचे आणि आपला आपल्यासोबत पण त्यांचा एखाद दोनदा संवादसुद्धा झालेला आणि एकदम चांगलं व्यक्तिमत्व होतं. जर समजा एखाद्या बैलगाडी मा मालकावर कुठे अन्याय वगैरे झाला तर प्रथम तर त्याची बांड बाजू मांडायला रणजित सरच असायचे. आणि आपण बघतोय दोन दिवसापूर्वी ज्यां त्यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला त्या हल्ल्याचा तर निषेधच आहे, कारण की या गोष्टी होणं चुकीचंच आहे. आपल्याला पण म्हणजे आता काय बोलणार, या गोष्टीवर जास्त बोलू पण शकत नाही आणि खरं म्हणजे तर ना विश्वासच होत नाही की अशी घटना घडलेली आहे आणि आज हे काय ऐकायला येतं आहे. तर रणजित सर निंबाळकर एक चांगलं व्यक्तिमत्व होतं आणि रोखठोक होते. जे काय म्हणजे त्यांच्या कुठल्याही गोष्टी असेल ते सरळ सरळ मांडत असतात आणि चांगले व्यक्तिमत्व होतं. तर आज आपण त्यांना आपल्या चॅनलच्या मार्फत भावपूर्ण श्रद्धांजली देऊया आणि काय शब्दच नाहीत आज बोलायला. तर रणजित सर निंबाळकर तुम्ही जिथेही असाल तिथे तुम्हाला शांती मिळो, तुमच्या आत्म्याला भावपूर्ण श्रद्धांजली सर. बैलगाड्या क्षेत्रामध्ये येऊन आम्हाला सर्वांना त्यामुळे सर भावपूर्ण श्रद्धांजली सर तुम्हाला.